आम्हाला कोणालाही वाईट बोलायची अजिबात इच्छा नाही, पण आरेला कार्य करावं लागतं, नाईलाजाने काही गोष्टी घडतात. दादांच्या आणि तटकरे साहेबांच्या शब्दाच्या पुढे नाहीत. अधिक या मतदारसंघामध्ये सुधाकर घारेंच्या शब्दाच्या पुढेही आम्ही नाहीत. पुढच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी तुमच्या ज्या ज्या सूचना असतील ह्या शंभर टक्के आम्हा कार्यकर्त्यांना करायची गरज नाही. उलट आपलं काम सोपं आहे की आपण सुधाकर घारेंना एक फोन केलात आणि त्यांना सूचना केली की ते आमच्यापर्यंत तंतोतंत पोहोचली जाईल आणि त्या आणि या पुढे पुढील काळात घडू नये म्हणून आपण मी आपल्याला विनंती करेन की आपण आपल्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांना कार्यकर्त्यांना सूचना द्या की निवडणुकीचा कालखंड आहे, कोणाची भावना कोणाचं मन दुखावण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. उमेदवारी जरी तुमची असेल तरी ती उमेदवारी आमच्यासाठी महायुतीची आहे, ती उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, ती उमेदवारी भारतीय जनता पक्षाची आहे असं मानून चालणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत, अजित चालणारे आहोत. सुधा घारेने सांगितलं की टोणग्याने दूध दिलं तरी आम्ही म्हणणार हो दिलं. सुधा घारेने सांगितलं सूर्य पश्चिमेला उगवलाय, आम्ही कबूल करणार हो पश्चिमेला उगवला. तर सुधाकर घारेंच्यावर अंकुश दादांचा आहे, तटकरे साहेबांचा आहे. आम्हाला दादांचे तटकरे साहेबांचे स्पष्टपणाने आदेश आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये युती धर्म पाळायचा आणि आपल्या पक्षाची जी जी मतं आहेत ती या युतीच्या उमेदवाराच्या पारड्यामध्ये टाकायची. मी तुम्हाला प्रामाणिकपणानं शपथेवर सांगतो की आम्ही आमचं जे जे काय जे जे काय आम्हाला ते योगदान याच्यामध्ये देता येईल ते सारं योगदान, मग त्या ठिकाणी वेळ असेल त्या ठिकाणी काही कामं बाजूला ठेवून काम करावं लागलं तरी आम्ही सगळे मंडळी आपल्या पाठीशी ठामपणाने उभे आहोत, हा शब्द तुम्हाला देतो. उन्हाळले नाहीत, मग ज्या पद्धतीने आज भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यानंतर मला वाटतं आप्पा तुम्हाला दोन लाख मतं या मतदारसंघामध्ये पडायला पाहिजेत. ही परिस्थिती आहे. फक्त त्याच्यासाठी सगळ्यांनी मनापासून काम केलं पाहिजे. जर कोणी कोणी दगाफटका केला तर तो तुमच्या लक्षात येणार आहे, परंतु तो होऊ नये अशा पद्धतीने देखील देवाला प्रार्थना करेन. मी गणपती बाप्पाला प्रार्थना करेन, कारण ते बुद्धीचं दैवत आहे. त्या गणपती रायाचरणी माझी प्रार्थना आहे की आप्पांची निवडणूक निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी या आघाडीतील, या युतीतील सर्व कार्यकर्त्यांना, सर्व लोकप्रतिनिधींना चांगली बुद्धी दे. नमस्कार. ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन आम्ही सगळं विसरतोय. आम्हाला कोणालाही वाईट बोलायची अजिबात इच्छा नाही, पण आरेला कार्य करावं लागतं, नाईलाजाने काही गोष्टी घडतात आणि या पुढे पुढील काळात घडू नये म्हणून आपण मी आपल्याला विनंती करेन की आपण आपल्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांना कार्यकर्त्यांना सूचना द्या की निवडणुकीचा कालखंड आहे, कोणाची भावना कोणाचं मन दुखावण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. उमेदवारी जरी तुमची असेल तरी ती उमेदवारी आमच्यासाठी महायुतीची आहे, ती उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, ती उमेदवारी भारतीय जनता पक्षाची आहे असं मानून चालणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. अजितदादांच्या आणि तटकरे साहेबांच्या शब्दाच्या पुढे नाहीत. अधिक या मतदारसंघामध्ये सुधाकर घारेंच्या शब्दाच्या पुढेही आम्ही नाहीत. पुढच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी तुमच्या ज्या ज्या सूचना असतील ह्या शंभर टक्के आम्हा कार्यकर्त्यांना करायची गरज नाही. उलट आपलं काम सोपं आहे आपण sudhakarghareंना एक फोन केलात आणि त्यांना सूचना केली की ते आमच्यापर्यंत तंतोतंत पोहोचली जाईल आणि त्या पद्धतीने भविष्यकाळामध्ये निवडणुकीचा शेवटचं मतदान होईपर्यंत आम्ही सगळी मंडळी मनापासून अंतःकरणापासून आपलं काम करू. आणि मला खात्री आहे की आप्पा तुम्ही निवडून येणार, कारण आता परिस्थिती तशी आहे की आम्ही जेव्हा बघतो राजकारणामध्ये अगदी काय आम्ही काय काल नव्याने आलेली माणसं नाहीत. राजकारणामध्ये पक्षांतर, पक्षबदल ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात, परंतु पक्ष बदलला तरी राजकारण हा शब्द तिथेच राहतो. पक्ष हे माध्यम आहे आणि त्या माध्यमातून माणूस काम करत असतो. आम्ही त्या आम्ही मी आता किंवा आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या विचाराने आम्ही काम करतोय. अजितदादांचा आदेश, तटकरे साहेबांचा आदेश, सुधाभाऊंचा आदेश आमच्यासाठी शिरसावंद्य आहे. आम्ही तन मन धनाने ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काम करावं लागेल ते ते काम आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी करण्याचा प्रामुख्याने आपल्याला शब्द देतो.